हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे, या निमित्ताने मी ठाण्यात तृष्णाच्या घरी आली आहे. कशी आहेस?
मस्त, छान, बाप्पाच्या कृपेने खूप खुश.
येस, खरं तर ती खूप काम करून दमली आहे म्हणून आम्ही आज बसून इंटरव्ह्यू करतोय. मला सांग, किती धावपळ सध्या सुरू आहे?
अगं खूप खूप चालू आहे आणि त्यातून आमचा बाप्पा दीड दिवस विराजमान असतो आपल्याकडे, त्यामुळे खूप धावपळ होते. प्रेक्षकांनाही समजेलच की दीड दिवस म्हणजे फारच घाई गडबड असते. आला आला आणि गेला गेला असतो बाप्पाचा सगळा प्रकार. त्यामुळे आज जरा पाय दुखतायत म्हणून म्हटलं की चल जरा बसूनच करू थोडंसं, आपलं बाप्पा आहे आपलाच आहे, त्याला काय, म्हणून म्हटलं जरा बसून करूया.
बाप्पाचं डेकोरेशन खरं तर खूप छान केलंय आणि मी असं ऐकलंय की बाबांना मानवंदना दिली आहे या डेकोरेशनमधनं. एकंदरीत काय?
सो माझे बाबा रिटायर होत आहेत ह्याच महिन्यात, सप्टेंबरमध्ये, पुढच्या महिन्यात. आणि आम्हाला त्यांना काही ना काहीतरी एक दाखवून द्यायचं होतं किंवा त्यांना एक ट्रिब्यूट द्यायचं होतं, म्हणून मग आम्ही विचार केला की काय करू शकतो आम्ही. रिटायरमेंट फंक्शन वगैरे हे तर असतातच, ते तर तो सोहळा असतो, पण असं अजून काय स्पेशल करू शकतो. सो बाबांचा वर्किंगमधला हा शेवटचा गणपती, करेक्ट. सो मग आम्ही विचार केला की आपण वज्रेश्वरी जिकडे बाबा कार्यरत आहेत त्याचं आपण मंदिराची एक प्रतिकृती करू शकतो का निर्माण. मला ऑनेस्टली असं वाटलं होतं तीन चार दिवसात कायच होणार आहे, आपण तीन चार दिवसात केवढी गडबड असते. पण माझा भाऊ, त्याचं डोकं, त्याची सगळी आयडिया आणि त्यांनी हे सगळं जे तुम्ही बघताय हे सगळं माझ्या भा भावाने उभारलंय. मी त्याला असिस्ट केलंय थोडं थोडं रंगरंगोटी आणि बाकीच्या गोष्टींमध्ये. पण बाबांसाठी त्यांच्या अडतीस वर्षांची सर्व्हिसला एक मानवंदना म्हणून आम्ही ह्यावर्षी वज वज्रेश्वरी देवस्थानाचं मंदिर उभारण्याचा प्रयत्न केला आहे.
खूप छान वाटतंय ते. एवढं हेक्टिक शेड्यूल असताना कसा वेळ काढलायस हे सगळं डेकोरेशन?
मी जसं म्हणाले तसं रोज शूट होतं ऑगस्टमध्ये. तुम्ही बघितलंच असेल महासंगम, मंगळागौर, त्यात अनामिकाचा खरा चेहराही बघितला असेल तुम्ही. <laughs> सो त्या ज्या गोष्टी करायच्या असतात ना त्याच्यासाठी खूप वेळ लागतो. जे तीस मिनिटं दिसून जातं आपल्याला, त्यासाठी दिवस दिवस अक्षरशः निघून जातात. सो आमचे खूप हेक्टिक शिफ्ट्स चालू होत्या. मी एक साधारण अकरा वाजता वगैरे यायचे. रात्री आले की दादाने ना आयदर हे रेडी करून ठेवलेलं असायचं, काहीतरी असायचं, मग तू हे ग्लू लाव, थोडंसं चिटकवून ठेव, थोडं रंगच मार, तू कटिंग करून दे. एवढं मी फक्त केलंय. मी खरंच सांगते, यंदा गणपती बाप्पाने दमवलंही आणि तेवढाच आराम पण दिला. कारण मी सेटवर दमायचे, पण घरी आल्यावर मला मला इतकी प्रिन्सेस ट्रीटमेंट मिळायची की नाही नाही तू झोपतो नाही तू झोप वगैरे. सो असं होतं. फार नाही पण केली, थोडी थोडी मदत केली.
आताच तू म्हणालीस की अनामिकाचा खरा चेहराही दिसला असेल, पण तुला माहिती आहे, या अनामिकावर प्रेक्षक भरभरून प्रेम करतात. म्हणजे आता आम्हाला येतानाही एका वॉचमॅन काकींनी तुझा घरचा रस्ता फक्त नावावरून सांगितलंय. सो हे तुझ्याकडे प्रेक्षकांचं जे प्रेम येतंय बाप्पाच्या आशीर्वादामुळे, काय सांगशील?
मला आत्तापर्यंत असं, जसं मी म्हणाले तुला की ह्या बिल्डिंगमध्ये मी राहतेय, इकडे मी लहानाची मोठी झाली आहे. सो इकडच्या लोकांनी मला मला ओळखणं ही तर साहजिक बाब आहे. पण आजूबाजूचा परिसर आणि त्यातनं नीलम तू म्हणतेस की खूपच पलीकडची बिल्डिंग, त्याही काकूंनी मला ओळखणं आणि नावावरनं माझा घरचा पत्ताही सांगणं हे माझ्यासाठी क्रिपी नाही आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. म्हणजे काही लोक घाबरतील, अरे रे असा आपला पत्ता कसा माहिती, पण माझ्यासाठी ही खूप खूप अमेझिंग गोष्ट आहे की नेगेटिव्ह कॅरेक्टर करून सुद्धा एवढं प्रेम देत आहेत. आणि मला असं वाटतंय की नेगेटिव्हमध्ये जी मला साकारताना मज्जा येते, मे बी ही प्रेक्षकांना बघताना येत असेल. आणि असंच प्रेम तुमचं कायम राहू दे. बाप्पाच्या आशीर्वादामुळे लक्ष्मीच्या पावलांनी मधलं माझं काम लोकांपर्यंत इतक्या मोठ्या संख्येवरनं पोचतंय आणि मला त्याचे रिॲक्शन्स खूप येतात, मला रिव्ह्यूज येत असतात. सो ह्या वर्षी बाप्पाने एक वेगळीच मज मजा आणली आहे. बाप्पा स्वतः कव्हर करून घेतोय स्वतःला. एवढे आहेत चॅनल्स जे आले होते घरी दर्शनासाठी आणि मला इतकं भारी वाटतंय की ह्या वर्षीचा बाप्पा एक वेगळ्याच वाईबने आलाय. <laughs>
हो, पण मला आता असं वाटतं की हे बाप्पा आणि तुझं नातं खूप घनिष्ठ होत चाललंय, तर त्या नात्याबद्दल काय?
हो, बाप्पाचं आणि माझं एक एक फन आठवण, एक खूप योगायोगाची आठवण म्हणून झाली आहे कला क्षेत्रात ही बाप्पामुळे आणि बाप्पा पासून झाली की आपण म्हणतो ना प्रत्येक गोष्टीचा श्री गणेशा करावा, म्हणजे सुरुवात करावी. सो मी जेव्हा डान्स शिकायचे, कथ्थक शिकायचे मंजिरी देव यांच्याकडे, तर माझं पहिलं गाणं होतं सारे गम प प ध नि सा रे, ते गणपतीचं गाणं. सो त्याच्यावर माझी पहिली कलाकृती सादर झाली आणि आता ती चालूच आहे.
बाप्पा कलेचंच दैवत आहे आणि ते बरोबर मार्ग दाखवतात.
करेक्ट करेक्ट.
मला एक सांग, एवढ्या प्राईम लोकेशनमध्ये राहताना आजूबाजूला इतके मंडळ आहेत, मला सांग किती आठवणी आहेत?
हो अगं खूप आहेत. म्हणजे आता जुना काळ होता, आता माझ्यासाठीही तो जुना झाला, म्हणजे विचार कर खरंच तो जुना काळ होता की आम्ही ना रात्री बा आपला बाप्पा गेला, दीड दिवसाचा बाप्पा गेला की मग ना रात्री निघायचं दर्शनाला आणि सगळे आजूबाजूचे मोठे मोठे मंडळ, आता किसन नगरचे काही मंडळ आहेत, आपले तीनहात नाक्याला पण आहेत, लुईसवाडीला आहेत. आता अजून विस्तारलंय सगळ्या गोष्टी, वर्तकनगरला सुरू झालंय, मेडोजला सुरू झालंय. इतके सुंदर सुंदर देखावे असतात, इतका सुंदर देखण्या मूर्त्या असतात सगळ्या की तिथे कितीही वेळ उभं राहिलं तरी कमी वाटेल आणि जेवढे करू तेवढे कमी, की अरे हा इकडचा पण तिकडचा पण. सो आत्ता आमच्या घरी जे आल्या ताई, त्या म्हणा, बिल्डिंगमधले काही लोक, दादाचे मित्रमैत्रिणी, तेव्हा तर मी लहान होते, पण आम्ही रात्री निघायचो आणि पहाटे घरी यायचो, ही एक आठवण आहे. सो आम्ही असे दर्शनासाठी आणि दर्शनासाठी तर जायचोच, पण देखावे बघण्यात एक वेगळी मज्जा असायची, कारण तेव्हा ना जिवंत देखावे पण असायचे काही काही, किंवा असे असं काही ना मशीन अ, हे मूर्त्या किंवा काही असायच्या की ज्या अशा फिरत राहायच्या. सो ते बघायला जी मज्जा यायची आणि आता ना कुठेतरी ते सगळं हरवल्यासारखं पण वाटतंय. पण अ, ठीक आहे, जेवढा मोजका बाप मिनिमलिस्टिक गोष्टी हल्ली जरा ट्रेंड झाल्यात, सो ठीक आहे, काही नाही, मनापासून जे करू ते बाप्पाला पावतं.
आपण ना माणसांनाही खूपदा thank you, sorry म्हणत असतो. पण आता बाप्पाला thank you आणि सॉरी म्हणायचं असेल तर कोणत्या गोष्टी?
अ, बाप्पाला thank you मी माझ्या स्वतःच्या कामासाठी म्हणेन की मला जे कॉन्स्टंट काम अ, मिळत असतं अ, आणि इतके चांगले चांगले प्रोजेक्ट्स मिळत असतात त्यासाठी. कारण की अ, मला ना खूप असं वाटतं की आपण कधी कामाला चूज नाही करत, काम आपल्याला चूज करतं. कितीही प्रयत्न कर, कितीही तू चांगली ऑडिशन दे, काहीही कर, पण जोपर्यंत ते म्हणतो ना नशिबात नसतं ना तोपर्यंत ते आपल्याकडे येत नाही. आणि माझ्या नशिबी फुलपाखरूसारखी मालिका, हे मन बावरेसारखी मालिका व आणि आत्ता लक्ष्मीच्या पावलांनी, हे इतक्या चांगल्या चांगल्या मालिका मला बाप्पाने दिल्यात आणि इतक्या सहजतेने गोष्टी, मग मी खरंच सांगते मला फार स्ट्रगल वगैरे नाही करावा लागला. म्हणजे जेवढा माझा स्ट्रगल आहे ना तो त्याला मी स्ट्रगल नाहीच म्हणणार, लोक त्याच्यापेक्षा जास्त करतात. पण अ, बाप्पाने इतक्या गोष्टी अशा अशा दिल्यात ना सढळ हाताने की तो ह्यापुढेही देत राहील ही माझी अ, अ, खात्री आहे. आणि त्या गोष्टीसाठी मी त्याला thank you म्हणेन की लोकांची जी स्वप्न आहेत ती स्वप्न मी जगतीये, ते माझी रियालिटी आहे.
आणि
सो त्यासाठी मी thank you म्हणेन.
आणि सॉरी कशासाठी म्हणा?
सॉरी म्हणेन की अनावधानाने कधीतरी आपल्याकडून अ, चुका होतात. आता भरपूर चुका होतात की कधी कधी आपण अगदी खूपच टिपिकल गोष्ट म्हणते, पण एखादं प्लास्टिकचं रॅपर खाली टाकून देतो किंवा काही गोष्टी ग्रँटेड घेतो किंवा आपण खूप जास्त हेक्टिक स्केड्यूलमध्ये पण त्या गोष्टी नॉर्मलाईज करतो. झोप नाही घेत, अन्न पाणीमध्ये थोडीशी आपली हे असते. आपण स्वतःच्या हेल्थला पण कधी कधी ग्रँटेड घेतो. जी बाप्पाने एवढी दिली आहे ना आपल्याला, जी गोष्ट किंमत खूप मोठी आहे त्याची, आपले दोन्ही हातपाय ठणठणीत असणं आपण हे सगळं आपण कधी कधी ग्रँटेड घेतो. त्यासाठी मी बाप्पाला सॉरी म्हणेन की इतकी तू आमची काळजी घेतोयस आणि आम्ही आमची काळजी घेत नाही आहोत. अं, आपण कधी कधी खूप अं, काय म्हणतात त्याला, अनऑर्गॅनिक खातो किंवा त्या गोष्टी. मग ॲक्च्युली सॉरी म्हणायचं असेल तर मग खूप गोष्टींसाठी निघू शकेल माझ्याकडनं सॉरी. कधी कधी आपण आईबाबांवर चिडतो, चिडचिड करतो किंवा अं, मोठ्यांचा कधी कधी अपमान होतो आपल्याकडनं, सेटवर चिडचिड होते कधी कधी, फ्रस्ट्रेशन निघतं वगैरे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या सगळ्यांसाठीच अनावधानाने जे काही घडलं असेल आपल्याकडनं त्यासाठी सॉरी म्हणेन. पण बाप्पा मला असं वाटतं he is बाप्पा, त्याचं आणि माझं कनेक्शन खूप चांगलं आहे आपल्या सगळ्यांचंच, त्यामुळे बाप्पा समजून घेतो. <laughs>
मला शेवटचं हेच विचारायचं की यावेळेस काय मागितलंयस बाप्पाकडे?
अ, खरं सांगू खरं सांगू काहीच नाही मागितलंय. कारण बाप्पाने इतकं दिलंय की ना जे बिझी स्केड्यूल आहे ना, मागायलाच वेळ नाहीये. त्याने इतकं दिलंय, त्यामुळे काय मागणार त्याच्याकडे. खरंच अ, डोक्यातही आलं नव्हतं की काही मागायचंय. पण अ, आता जर तू मला म्हणशील की काय मागशील, तर मी खरं तर स- अ, असं म्हणेन की अ, माझे जे आई वडील आहेत, भाऊ आहे, इतकी कमाल फॅमिली आहे माझी, तर त्यांच्यासाठी सगळं चांगलं होऊ दे, त्यांच्या तब्येती चांगल्या राहू दे आणि अम, सगळं चा- सगळ्यांचं चांगलं होऊ दे आणि ज्या ज्या लोकांना त्याची खरंच गरज आहे त्या सगळ्यांवर त्याची कृपा राहू दे, ही खरंच माझी मागणी आहे.
हे सगळं तर होणारच आहे आणि मला असं वाटतं की जितकी आता ती बिझी आहे याहून जास्त बिझी ती होऊ दे.
हो हो हो, नक्की नक्की.
पण मी आता थांबणार होती, पण एवढे चिलेपिल्ले इथे राहतात. मला सांग, आरतीच्या वेळेस आणि बाकी वेळी किती दंगा असतो?
अरे, ह्या वर्षी आमच्याकडची चिल्ली-पिल्ली मंडळी वाढली आहे. अ, कायमच असायची. अ, ह्यांच्या आजी-आजोबांकडे, मामांकडे हे यायचे. आता आमच्याकडे काही न्यू मेंबर्स पण आहेत बिल्डिंगमध्ये, त्यामुळे त्यांना खूप अप्रूप आहे गणपती बाप्पा. आणि कधी कधी असतं ना की आपल्याकडे अ, आ- आता माझ्याकडे देवी बसत नाही, पण मी जाते गरबा खेळायला वगैरे, तर तेव्हा एक मजा येते ना, तसं ह्या चिल्ल्यापिल्ल्यांना वाटतं आणि येत असतात. आपले दरवाजे तर उघडेच असतात बाप्पा असेपर्यंत आणि ते येतात प्रसादाला, प्रसाद द्यायला पण तेच बसतात कधी कधी. मी तर मी हार्डली कधीतरी बसले आणि ग- आरतीचे टाळ, अ, घंटा, शंख ऐकू आला, शंखनाद ऐकू आला की हे येतात आणि आमची सुरू होते आरती.
लगेच पळत.
आणि ह्या वर्षीची आरती ह्यांच्यामुळे खरंच खूप मजेशीर झाली आहे, कारण की आम्ही खूप एन्जॉय करत करत, एवढी लॉंग आरती आहे पण तरी हे सगळेजण थांबतात बाबा, घामात थांबतात, ढोल वाजवतात. घरनं त्यांनी टाळ वगैरे घेऊन आले आज तर ते, की नाही नाही आम्हाला कमी पडतात, आम्ही घेऊन येतो. <laughs> खरंच
हीच खरी मजा आहे आणि मला असं वाटतं बाप्पांनी सगळंच ऐकलं आणि सगळ्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे.
न मागता गोष्टी दिल्यात त्यांनी.
So thank you so much आणि गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.